भेंडीची भाजी ना लहान मुलांना खूपच आवडते, पण मोठ्यांना खायचं म्हटलं की लगेचच ते नाक मुरडतात, कारण ही तेवढी चविष्ट लागत नाही, थोडीशी गिळगिळीत लागते. कधी कधी तर थोडीशी चिकटही बनते, त्यामुळे बघतानाच खावीशी वाटत नाही. म्हणूनच तर मी आज एकदम वेगळ्या पद्धतीची मसालेदार चटपटीत आलू भेंडीची रेसिपी शेअर करते.
चला तर मग लगेचच या चटपटीत चटकदार आलू मसाला भेंडीच्या रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी मी या ठिकाणी भेंड्या आणि बटाटे व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. साधारणतः पाव किलो भेंड्या असतील, मस्त अशा कोवळ्या कोवळ्या आणि ताज्या आहेत. लगेचच या चिरून घेऊयात. खरं तर या तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये चिरून घेऊ शकता, पण मी कशा कापते ना ते तुम्हाला पहिले दाखवते. बघा, सुरुवातीला देठाचा आणि बुडखाचा भाग कट करून घेतला. भेंडी थोडीशी मोठी असली की ती दोन तुकड्यांमध्ये कापून घ्यायची आणि मधोमध याला चीर देऊन घ्यायची. सेम पद्धतीने आता संपूर्ण भेंड्या मी कट करून घेते. या ठिकाणी मी भेंड्यांचा शेंड्याचा भाग कट करून टाकलाय, पण जर तुम्हाला असं करायचं नसेल तर रेग्युलर सारख्याच भेंड्या कट करून घेतल्या तरी देखील चालणार आहे. आता याच पद्धतीने आपण घेतलेले बटाटे देखील छान असे चाळून घेऊयात आणि लांब लांब आकारामध्ये पातळ फोडींमध्ये कट करून घेऊयात. आता याच पद्धतीने बटाटा का कट करायचा ते सांगते, कारण लांब लांब आणि पातळ आकारामध्ये बटाटा कट केला की तो पटकन शिजेल, कारण भेंड्याही पटकनच शिजतात, तर त्या तुलनेमध्ये बटाटाही लवकरच शिजला जायला हवा, यामुळे तो कच्चा राहणार नाही. हा कापलेला बटाटा तुम्ही हवं तर लगेचच पाण्यामध्ये टाकू शकता, परंतु बटाट्याच्या फोडी अशाच लगेचच जर धुवून घेतल्या ना फक्त तरी देखील त्या लाल पडत नाही, कारण यावरचं पूर्णतः स्टार्च निघून जातं. लगेचच फोडणीकडे वळूयात. त्याकरिता कढाईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. लगेचच सुरुवातीला आपण हा बटाटा परतवून घेऊयात, कारण बटाट्याला शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो. या फोडी चवदार लागाव्यात याकरिता चवीनुसार मीठ घातलं. आता या तेलामध्येच जरासुद्धा पाण्याचा वापर न करता झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहेत. यावेळेला गॅसची फ्लेम कमीच राहू द्या. आता बटाटा शिजतोय तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण करून घेऊ. त्याकरिता सात ते आठ लसूण पाकळ्या, एक चमचा धने, अर्धा इंच अद्रक आणि तीन हिरव्या मिरच्या घेतल्या. या मी थोड्याशा जाडसर ठेचून घेते, साधारणतः या पद्धतीने. या धन्यांचा जो कूट आहे ना तो दातांखाली फारच चविष्ट लागतो, त्यामुळे धने आवर्जून घाला. इकडे आपला बटाटा देखील व्यवस्थित असा वाफवला गेलेला आहे. मस्त असे याला डाग पडलेले आहेत, यावरूनच लक्षात येतंय हे किती छान असे क्रिस्पी झालेले आहेत. हवं असल्यास तुम्ही यातील एखादी फोड दाबून देखील बघू शकता. साधारणतः सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत हा बटाटा व्यवस्थित शिजला जायलाच हवा. हा एका साईडला लावून देऊयात आणि लगेचच याच तेलामध्ये या भेंड्या देखील परतवून घेऊयात. भेंड्या अशाच तेलामध्ये परतवल्यामुळे भेंड्यांचा रंग टिकून राहतो, सोबतच यातील चिकटपणा पूर्णतः नाहीसा होतो. यामुळे आपली भाजी जरासुद्धा चिकटसर होणार नाही, गिळगिळीत लागणार नाही. आपण या बटाट्यामध्येच थोडंसं मीठ घातलेलं होतं, जे तेलामध्ये अजूनही मुरलेलं आहे, त्यामध्येच या भेंड्या व्यवस्थित परतवून घेतल्या की भेंड्यांना देखील अतिशय चविष्ट चव येईल.
तर बघा, भेंड्यांना देखील हलकेसे डाग पडलेले आहेत. लगेच आता हे दोनही साहित्य तेलातून व्यवस्थित निथळून एका ताटामध्ये काढून घेऊयात. भेंड्या आपल्या कोवळ्या असल्यामुळे त्या लगेचच शिजल्या जातात, परतल्या जातात. या परतवत असताना मात्र यावर जरासुद्धा झाकण ठेवायचं नाहीये, ही एक टिप्स नक्की लक्षात ठेवायची. तर बघा, कढाईमध्ये अजूनही भरपूर सारं तेल शिल्लक आहेत. आता याच तेलामध्ये लगेच आपण फोडणीची तयारी करूयात. यामध्येच टाकूयात अर्धा चमचा मोहरी. तेल ऑलरेडी तापलेलं असल्यामुळे लगेच मोहरी आपली छान अशी तडतडली गेली. अर्धा चमचा जिरे देखील घातले, जिरेही छान असे फुलले गेले. लगेचच सात ते आठ कढीपत्त्याची पाने आणि तयार करून घेतलेला मघाचा ठेचा घालायचा आहे. या ठेच्यामध्ये आपण संपूर्ण साहित्य कच्चंच वापरलेलं होतं, त्यामुळे हे तेलामध्ये व्यवस्थित असं परतवून घेणं पूर्णतः गरजेचं आहे. सोबतच काही सुके मसाले देखील घालून घेते. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखटामुळे रंग फार छान येईल आणि मिरच्या देखील आपण फक्त तीनच वापरल्या होत्या. आणि एक चमचा धना पावडर घेतली, ही वापरणं पूर्णतः ऑप्शनल आहे. संपूर्ण जिन्नस छान अशी तेलामध्ये परतली गेली आहेत. हे जर असं साईडला सरकवून दिलं आणि याच तेलामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालूयात. हे बेसन पीठ आपल्याला छान असं फसफसेपर्यंत व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे भेंड्यांना हलकासा क्रिस्पीनेस येतो, मसाल्याचं एकसारखं कोटिंग तयार होतं, ज्यामुळे भेंडी खाताना अतिशय चविष्ट लागते. सोबतच ती जरासुद्धा चिकट किंवा गिळगिळीत होत नाही. तर बघा, आपलं बेसन पीठ व्यवस्थित असं परतलं गेलं, छान असं फसफसतंय, यावर हलकेसे बुडबुडे येत आहेत. आता थोडंसं मीठ टाकलं. मीठ अगोदरच आपण बटाटा आणि भेंडी फ्राय करताना घातलेलं होतं. आताचं मीठ मी फक्त फोडणीकरिताच वापरलेलं आहे. संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता लगेचच तळून घेतलेलं भेंडी आणि बटाट्याच्या फोडी घालूयात. आपला बटाटा आणि भेंडी निम्म्याहून जास्त अगोदरच आपण शिजवून घेतलेली असल्यामुळे आता यांना मात्र जास्त शिजवण्याची गरज नाहीये. फक्त मसाल्यामध्येच जरा वेळ आपण हे परतवून घेऊयात व्यवस्थित, ज्यामुळे मसाल्याची टेस्ट या भेंडीमध्ये अगदी व्यवस्थितरित्या उतरेल, ज्यामुळे हे खाण्याकरिता जास्तच चविष्ट लागेल. त्यामुळे सुरुवातीला आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि यावर जरासुद्धा झाकण न ठेवता साधारणतः पाच ते सात मिनिटांकरिता हे एकदम कमी गॅसवर शिजवून घेऊयात. अतिशय परफेक्ट चवीची झटपट तयार होणारी आपली आलू मसाला भेंडी या ठिकाणी तयार होते. तुम्ही फक्त ही घरी खाण्याकरिताच नाही तर अगदी पाहुणे आलेले असतील तरी देखील बनवू शकता, मुलांच्या डब्यालाही देऊ शकता. रिच फ्लेवरची आपली ही भाजी तयार होते. सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली यावरून कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तयार झालेली ही भेंडीची भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा मग वरण भातासोबत तोंडी लावणीकरिता देखील खाऊ शकता. आपली भाजी या ठिकाणी शिजून तयार झाली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि सर्वात शेवटी यावर अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. जर तुमच्याकडे लिंबाचा रस नसेल तर तुम्ही या ठिकाणी आमचूर पावडरही वापरू शकता, ज्यामुळे भेंडीला छान असा चटपटीत फ्लेवर येतो. फक्त महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची आहे, लिंबाचा रस घालत असाल तर गॅस बंद केल्यानंतरच घालायचा, ज्यामुळे भेंडीला कडवट टेस्ट येणार नाही. तयार झालेली आलू मसाला भेंडी लगेचच सर्व करायला घेऊया. फक्त पाच ते सात मिनिटांमध्ये आपली चमचमीत आलू मसाला भेंडीची भाजी या ठिकाणी तयार झाली आहे. दिसायला अप्रतिम दिसतीये, जरासुद्धा चिकट झालेली नाहीये. मसालेदार असल्यामुळे नक्कीच तोंडाची चव वाढवेल. तर बघा दोन्ही गोष्टी व्यवस्थित शिजलेल्या आहेत. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया.